मित्रांनो, गंगा नदीचे भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गंगाजल पवित्र असते अशी असंख्य भाविकांची श्रद्धा आहे. मात्र हा केवळ आस्थेचाच विषय आहे असे नाही. अनेक मुघल बादशाह केवळ शुद्ध गंगाजल प्राशन करीत असत. तसेच इंग्रज जहाजातून मायदेशाच्या दीर्घ प्रवासासाठी निघाले की प्रवासात चांगल्या स्थितीत राहू शकणारे पाणी म्हणून गंगाजल सोबत घेऊन जात. गंगेचे पाणी शुद्ध का राहते याबाबत काही संशोधनही झालेले आहेत. मित्रांनो, आता नागपूरच्या संशोधकांनी त्याचा शोध घेतला आहे. हे खूप आनंदाची बात आहे. देशातील नामांकित राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी आणि संशोधन संस्था म्हणजेच निरीच्या वैज्ञानिकांनी हे रहस्य उलगडले आहे. गंगाजलामध्ये स्वतःला स्वच्छ करून घेण्याचा नैसर्गिक गुणधर्म आहे. गंगेच्या पाण्यात बॅक्टेरियोफेजची प्रचुर मात्रा असते, जे गंगेचे पाणी दूषित होण्यापासून बचाव करते. केंद्र सरकारच्या स्वच्छ गंगा मिशन अंतर्गत निरीचे संशोधक डॉक्टर कृष्णा खैरनार यांच्या नेतृत्वात हे संशोधन करण्यात आले. या संशोधनासाठी गंगेला एकूण तीन टप्प्यात विभागण्यात आले. पहिलं गोमुख ते हरिद्वार, दुसरं हरिद्वार ते पाटणा आणि तिसरं पाटणा ते गंगासागर. मित्रांनो, वैज्ञानिकांनी यासाठी पन्नास विविध ठिकाणचे गंगाजल आणि नदीखालची वाळू आणि मातीचे नमुने घेतले. गंगा नदीत सेल्फ प्युरिफाईडचे तत्व असतात असे संशोधनात आढळून आले आहे. तसेच मागच्या वेळच्या कुंभच्या कालावधीतही नमुने वैज्ञानिकांनी गोळा केले होते. पाण्यातील किटाणू नष्ट करणारे बॅक्टेरियोफेज हे गंगाजलमध्ये संशोधकांना त्यावेळेस आढळले होते. यासोबतच गंगाजलमध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची मात्रा देखील असल्याचे संशोधनात समोर आले आहे. गंगेच्या पाण्यात ऑक्सिजनची पातळी वीस मिलीग्रॅम प्रति लिटरपर्यंत आढळली, ही खूप जास्त आहे. त्यासोबतच टर्पिन नावाचे फायटोकेमिकलही यामध्ये सापडले होते. या तीन तत्वामुळे गंगेचे पाणी शुद्ध आणि निर्मळ राहते, ते कधीच खराब होत नाही. ही तत्वे गंग केवळ गंगा नदीतच आहेत की इतर नद्यांमध्ये देखील आहेत याचा शोध वैज्ञानिकांनी घेतला. यासाठी यमुना आणि नर्मदा नदीतील पाण्यावरही रिसर्च करण्यात आले. पण गंगेच्या पाण्यात असलेली तत्वे अन्य नद्यांच्या पाण्यात अतिशय कमी प्रमाणात किंवा मात्रेत असल्याचं समोर आले. मित्रांनो, सध्या प्रयागराज येथे महाकुंभ सुरू असून असंख्य भाविक गंगेत स्नान करत आहेत. मात्र स्नान करण्याच्या पाच किलोमीटर पासूनचे गंगेचे पाणी हे निर्मळ होते. स्वतःला स्वच्छ करून घेण्याचा नैसर्गिक गुणधर्म गंगा नदीत आहे, त्यामुळेच हे पाणी स्वच्छ राहते. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.